नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधव सध्या प्रतीक्षेत आहे ते म्हणजे विविध योजनांबद्दल. तर मग 5 योजना अशा आहेत की त्या 5 योजनांचे पैसे आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार आहे. तर मग त्या 5 योजना कोणत्या आहे आणि त्या योजनांचा लाभ हा कोणत्या जिल्ह्यांसाठी होणार आहे, हेक्टरी किती होणार आहे, कोणत्या पिकांसाठी होणार आहे, याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता राज्यात संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या 5 योजनांचे पैसे हे लवकरात लवकर म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये जमा होणार आहे. तर मग यामध्ये पहिली जी योजना आहे ती म्हणजे PM किसान महासन्मान निधी योजना. तर PM किसान महासन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनांचे पैसे जे शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत आहेत, तर आपण बऱ्याच दिवसांपासून ऐकत आहोत की या योजनांचे हप्ते आपल्याला फेब्रुवारी महिन्यामध्ये भेटणार आहेत. तर खरोखर मित्रांनो, 24 फेब्रुवारी 2025 रोजी आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये PM किसान महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये असे एकूण आपल्याला PMचे 2 आणि नमोचे 2 असे एकूण आपल्याला 4000 रुपयांचा लाभ आपल्या थेट शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये 24 फेब्रुवारी 2025 रोजी जमा होणार आहे. त्यानंतर दुसरी जी महत्त्वाची योजना आहे ती म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई योजना. शेतकरी मित्रांनो, आता अतिवृष्टी नुकसान भरपाई म्हणजे ज्या शेतकरी बांधवांचं अतिवृष्टी असेल, पूर परिस्थिती असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, या सर्व कारणांमुळे ज्या शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत असतं तर त्यांना नुकसान भरून काढण्यासाठी ही अतिवृष्टी नुकसान भरपाई दिली जाते. तर मग आता अतिवृष्टी नुकसान भरपाईमुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे, तर त्यातील 14 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे. तर त्यामध्ये असेल जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, सोलापूर आणि पुण्यश्लोक अहिल्यानगर ही जी काही 14 जिल्हे आहेत तर या 14 जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि त्याचं वाटप लवकरात लवकर होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जी काही उर्वरित जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आता अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे आणि त्याचं वाटप लवकरात लवकर म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. मित्रांनो, यामध्ये म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई या योजनेचा जर आपण विचार केला तर या योजनेचा एकूण 45 लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव यासाठी पात्र आहेत आणि या 45 लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधवांना एकूण 5,500 कोटी रुपयांचा निधी हा अतिवृष्टी नुकसान भरपाई म्हणून मंजूर झालेला आहे आणि त्याचं वाटप देखील आता फेब्रुवारी महिन्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये म्हणजे डायरेक्ट DBT द्वारे हस्तांतरित केलं जाणार आहे.
त्यानंतर मित्रांनो, आता तिसरी जी योजना आहे ती म्हणजे खरीप पिक विमा 2023चा जो पिक विमा काही शेतकरी बांधवांना मिळालेला आहे आणि काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो अद्यापही जमा झालेला नाही. म्हणजेच खरीप पिक विमा 2023 जो आहे तर तो मंजूर झाला होता, परंतु काही शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा झाला, परंतु काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. यामध्ये 2500 कोटी रुपयांचा पिक विमा हा विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे आणि जो काही उर्वरित पिक विमा आहे तर तो पिक विमा येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, आता रब्बी पीक विम्याचा जर आपण विचार केला तर रब्बी पीक विम्यामध्ये सर्व शेतकरी बांधवांना मिनिमम 1000 रुपये दिले जातील अशी सुद्धा शक्यता आहे किंवा असं सांगण्यात येत आहे की प्रत्येक शेतकरी बांधवाला मिनिमम 1000 रुपये हे दिले जाणार आहेत आणि तेही येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये वाटप सुरू होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, खरीप पिक विमा 2024 जो आहे तर खरीप पिक विमा 2024 मध्ये बरेच शेतकरी बांधव पात्र आहेत, परंतु अद्यापही त्यांच्या खात्यामध्ये पिक विमा हा जमा झालेला नाही किंवा पीक विम्याची रक्कम ही त्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आलेली नाही. तर अशा जिल्ह्यांमध्ये म्हणजे बऱ्याच महाराष्ट्र राज्यातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये क्लेमचं कॅल्क्युलेशन हे सुरू आहे आणि क्लेमचं कॅल्क्युलेशन संपल्यानंतर किंवा झाल्यानंतर उर्वरित जो पिक विमा आहे तर तो लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार असल्याची माहिती म्हणजे याच महिन्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्येच तो त्याही योजनेचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. त्यानंतर मित्रांनो, आता फेब्रुवारी महिना म्हणजे ज्या शेतकरी बांधवांना 25% पिक विमा आणि 75% पिक विमा हा भेटलेला आहे, परंतु ज्या शेतकरी बांधवांना 25% पिक विमा आणि 75% पिक विमा दोन्ही पीक विमे भेटलेले नाही किंवा त्यांचा लाभ झालेला नाही, अशा सर्व शेतकरी बांधवांना आता 25%चा पिक विमा आणि 75%चा पिक विमा दोन्ही पीक विमे एकत्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये जमा होणार असल्याची देखील माहिती समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती 5 योजनांबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.